जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय? खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतोय आणि खूप गडबडीमध्ये बनवतोय. आज आमच्या गावामध्ये आहे powada, म्हणजे राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. मला सुद्धा बारामतीवरून यायला लेट झालं, आवरलं, घराचं काम चालू आहे, ते तुम्हाला उद्या सकाळी दाखवतो. पण ह्या व्हिडिओमध्ये फक्त पूर्णपणे कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला तुम्हाला मी कार्यक्रम दाखवतो. ही शाळा आहे बघा, लहानपणी ह्या शाळेमध्ये मी शिकायला होतो.
नमो शारदे तुला गणपती पार्वतीच्या नंदना, नमो शारदे तुला गणपती पार्वतीच्या नंदना. बाळराजे जन्माला आले, पुत्र रत्न जन्माला आला. जणू आनंदाने शिवनेरी गड डौलत होता. धावपळ सुरू झाली, सुहासिनी गोळा झाल्या. बाळाचं नाव ठेवायचंय. साऱ्या सुहासिनी गोळा झाल्या. शिवनेरीवरती गडाच्या मध्यभागी पाळणा बांधला गेला आणि राजांचं नाव ठेवायचंय. पाळणा गायला तो कसा म्हणाल? शिवनेरीवर सर्व सोहळा, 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 शिवनेरीवर सर्व सोहळा. साऱ्या सुहासिनी झाल्या गोळा, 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 साऱ्या सुहासिनी झाल्या गोळा. जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा. घ्या गो गोविंदा, घ्या गो गोपाला, गोपाळा जो जो रे जो. घ्या गो गोविंदा, घ्या गो गोपाला. पाळण्याचा हाती धरुनी दोर, पाळण्याचा हाती धरुनी दोर. आता एक काम करायचं, पाळण्या महिला गातात ना, तुमच्या गावामध्ये एखाद्याचं बाळाचं नाव ठेवायचं असलं, पाळणा कोण गातं? तुम्ही गाता का पुरुष गातात? झोपला काय? महिला मंडळ जागे आहात ना? मग कोण गातं पाळणा? तुम्ही गाता की पुरुष गातात? तुम्ही गाता ना? तुम्ही गाता का महिला गातात? आता मी पुढे म्हणतो, तुम्ही सर्वांनी मागं म्हणायचं. म्हणणार का? पाळण्याचा हाती धरुनी दोर. लहान बाळांचाच आवाज यायला, मागे जरा महिलांचा आवाज येऊ द्या.
नाही आवाज आला. सर्वांनी जोरदार म्हणायचे, एकदा जोरदार घोषणा द्यायची, छत्रपती शिवाजी महाराज की, असा आवाज आला पाहिजे. पाळण्याचा हाती धरुनी दोर. वा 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 वा, 100% महिलांपेक्षा तर जास्त येतोय आवाज. पाळण्याचा हाती धरुनी दोर, पाळण्याचा हाती धरुनी दोर, माय बोलली तीन अक्षर. जय भारत माता की जय. शिवनेरीवरती बाळाचा जन्म झाला, बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. बाळाचं वाढतं वय. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी उत्तम संस्कार केले होते महाराज, म्हणून माझा राजा छत्रपती बनला. बघा, जर घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे असं वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही राष्ट्रमाता जिजाऊ होणं गरजेचं आहे. बरोबर आहे ना? पटलं तर टाळी वाजवा. घरामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे असं वाटत असेल तर तुम्ही पहिल्यांदा राष्ट्रमाता जिजाऊ व्हायला पाहिजे. राष्ट्रमाता जिजाऊ यांचे संस्कार धन्य आहेत. छत्रपती शिवाजी महाराज 3 वर्षाचे असताना गावामध्ये नाच गाण्याचा तंबू आला होता. 3 वर्षाचं बाळ काही समजत नव्हतं. ते 3 वर्षाचं बाळ त्या तंबूच्या खिडकीतून आत डोकावून पाहतंय आणि हे दृश्य राष्ट्रमाता जिजाऊंनी पाहिलं आणि त्या 3 वर्षाच्या बाळाला सांगितलं, माझ्या बाळा, हे माझ्या राजा, तुला बाया नाचवणारा राजा बनायचं नाही तर बाया वाचवणारा राजा बनायचं. हे राष्ट्रमाता जिजाऊंचे संस्कार होते दादा. बघा, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, हे जे नियोजन केलं त्या सर्वांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची. खऱ्या अर्थाने विचार केला, काळाची गरज आहे. अशा लहान लेकरांसाठी गावामध्ये पोवाड्याचा कार्यक्रम होणं गरजेचं आहे. कीर्तन भजन म्हणावं, लहान पोराच्या खेळाकडे मोठ्याने काही लक्ष द्यावं, दुर्लक्ष करावं. आणि मग दरबारातील एक सरदार उठला आणि म्हणाला, हुजूर, जर का तुम्ही असं छोटा बच्चा छोटा बच्चा करत बसलात तर तोच शिवाजी उद्या विजापूर घ्यायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही, त्याचा वेळीच बंदोबस्त करायला हवा, असं म्हणतात. दरबारामध्ये पैजेचा विडा मांडला आणि घोषणा केली, कोण लाएगा शिवा को? कोई बंदा है तयार? एकाची मान वर नव्हती.
भरलेल्या दरबारामध्ये साऱ्या सरदारांचा अपमान केला आणि हे अपमानाचे बोल एकाच्या हृदयाला भिडले. त्याचं नाव आहे सरदार अफजल खान. जातीचा मुसलमान, तांब्या धरला तर कानूला, पहार धरली तर त्याचं गोल वर्तुळ करणारा धिप्पाड अफजल खान उठून उभा राहिला. ताड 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 चालत दरबाराच्या मध्यभागी आला, पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, मेळव. आणि खान राजांना पकडण्यासाठी निघाला. तो कसा म्हणाल?
कसा कसा?
अफजल होऊन दंग बांधून चंग चढला मज रंगन 12,000 घेऊन सैन्यात. अफजल खान तो कपटी अफजल खान, तो कपटी अफजल खान दाबू लागला जोरा जोराने. तो कपटी अफजल खान बगल एक धरुनिया मान, बगल एक धरुनिया मान, दाबू लागला जोरा जोरान. तो कपटी अफजल खान कमरेची कट्यार काढून मस्तकी खान करीवार, मस्तकी खान करीवार, शिवबान पूर्ण जाणून वानके धरल्या रोखून पोटात जोरान काढला कोतळा फाडून दगा दगा म्हणून खानान सोडला प्राण, सोडला प्राण. दगा दगा म्हणून खानान सोडला प्राण, सोडला प्राण, सोडला प्राण. घेऊन चालला विराळ, इतक्यात घडला काही प्रकार, इतक्यात घडला काय प्रकार. सय्यद बंडा धावला सत्वर, नेम धरून करणार वार, नेम धरून करणार वार. इतक्यात फिरला दैवाचा घोर, जीवा म्हाल्या करतोय प्रहार, जीवा म्हाल्या करतोय प्रहार. होता जीवा म्हणून या जीवाचा काही दोन, काही दोन.
चहात चटणी काय घालता? चहामध्ये साखर घालता होईल? चहामध्ये जर चटणी घातली तर काय होणार आहे? साखरेसारखी असावी, मग संसार गोड होतो. ती चटणी सारखी नसावी. चहात चटणी सवतीची आखणी, नवऱ्यात वाटणी नसावी. सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. तसेच कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं, आम्हाला ज्यांनी इथं बोलवलं ते विश्वजित दादा बिराजदार यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय.
तर मला सगळ्यात एक महत्त्वाची सूचना द्यायची. आपल्या गावामध्ये ना एक म्हणजे आता एक नवीन सिस्टीम, आपण सिस्टीम म्हणण्यापेक्षा हे आपल्या गावातल्या लोकांच्या सेवेसाठी खूप छान पद्धतीने इथं लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे. ज्यामध्ये जे तरुण मुलं आहेत, तरुण मुलांसाठी जे काय उद्योग असतील, तर उद्योगाबाबतीत जे काय कोणाला डाऊट असतील किंवा जो कोणाला काय बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा काय करायचं असेल, त्यांना जर गरज लागत असेल तर हे बघा इथं असे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसतं. तर ह्याच्यामध्ये अशी आपली काय टीम काम करते, तर त्यांना तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. दुसऱ्या बाजूला शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर कोणी अडचणीत असेल, ज्यांना शिकायचे खूप काय असेल, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे मदत करणारी एवढी आपली एक टीम आहे, जे पूर्णपणे तुमच्यासाठी सेवेत राहणार आहे. तर तिसरं तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आरोग्यासाठी जे काय कुणीही गावातले जसं की ज्यांना दवाखान्यात जायची अडचण आहे किंवा हॉस्पिटलमध्ये नवीन स्कीम असतील ती कोणाला माहिती नाही, किंवा जिथं कोणाचं ऑपरेशन असेल तिथं खर्च जास्त होतो, ते खर्च वाचवण्यासाठी नवीन म्हणजे असं काय स्कीम येतील त्याच्यामध्ये तुमचं कमी पैशांमध्ये उपचार पूर्णपणे होईल, ह्याची जबाबदारी ह्या आपल्या टीमकडे आहे. तर इथं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसत असतील, तर त्या कॉन्टॅक्टवरती किंवा कुरनूर गावातले कुठल्याही मुलाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला सांगा किंवा मला स्वतः वैयक्तिक सांगा, तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं जाईल. ओके, तर आणखीन उद्यासाठी वेगळी अपडेट असेल. आजचा जो हा व्हिडिओ आहे आपण इथंच संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.